मेन म्हणजे तुम्हाला सांगू का, आमच्याकडं कोणतीच सुविधा नाही आहे. आज संध्याकाळची जरी मुलींना किंवा मुलांना यायचं ठरलं तर लाईटी नाही आहेत, रोड पूर्ण खराब आहेत आणि रोड तर असे की खड्डे की मुलंसुद्धा त्याच्यातून पडतात आणि लाईटी तर नाहीच आहेत.
हां. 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 बरोबर.
आता किती सहा सात महिने झाले लाईटी बंद झालेल्या आहेत.
हां.
आणि मेन म्हणजे कचऱ्याचं निवारण झालं पाहिजे, कचरा गाडी येत नाही आहे.
हां. हां.
आणि ह्या रोडने जर गेलं ना, ह्या रोडने मेन हायवेपर्यंत पूर्णपणे कचरा आहे, ते कचऱ्याची विल्हेवाट झाली पाहिजे.
अच्छा. हां. हां.
आणि आपण जर इतक्या दिवसात आम्ही बघतो की पाण्याची पण सोय नाही आहे, त्याच्यामुळं आमची विनंती आहे की ग्रामपंचायतीने काहीही सुविधा केलेल्या नाही आहे.
रस्ता. अच्छा.
जर नगर परिषद या ठिकाणी होणार असेल तर आमचं मत आहे की आम्ही जर त्यांनी आम्हाला जर व्यवस्थित सगळ्या समस्या दूर केल्या, विकास केला तर आम्ही त्यांना निवडून देऊ शकतो बाबा.
हां. विकास केला. हां. निवडून ठीक आहे. काय मावशी, तुम्ही काय म्हणता, काय समस्या आहेत तुमच्या ग्रामपंचायतीबद्दल?
ग्रामपंचायतने इथं काही सुविधा केलेल्या नाही आहेत. मेन म्हणजे इतका रस्ता खराब आहे, सगळ्या रस्त्याने इतका कचरा आहे.
हां.
आम्हाला जायचं म्हटलं का उलटी येते अगोदर. मुलांना सोडायला ट्युशनला जायला यायला, मुली कॉलेजला जातात, इतका रस्ता खराब आहे.
हां. हां.
स्कूटी अशी फार सटकते पडत आमच्या, त्यामुळे थोडंसं सुविधा केल्या पाहिजे रस्त्याच्या.
हां. बरोबर. तुमचं काय म्हणणं आहे?
रोड केला पाहिजे. कचरा मेलेले जनावर असतात, वास येतो खूप.
हां. हां.
आणि पावसाळ्यात जर आहे ना तर गाडीवर जायचं म्हणलं तर मुश्किल आहे ड्युटीवर जाणाऱ्यांना.
हां.
आता ह्यो जरी इथं जरी मुरुम टाकला तर अशा कॉलन्यांनी काहीच केलेलं नाही सुविधा.
हां. हां.
आम्हाला अक्षरशः जाता येता येत नाही मध्ये कॉलनीमध्ये. रेल्वेच लाईन तर नाहीच आहे आमच्याकडं.
झाली पाहिजे.
हां.
जर पावसाळ्यातला असं बघितलं ना, हा रोड इतका खराब होऊन जातो की म्हणजे अक्षरशः लेकरं सुद्धा पडतात, ते लेकरं लेडीज पण या गाडीवरून स्लिप होतात.
हां. हां, हां, हां.
जर एखाद्याचा अपघात झाला तर काय करायचं मग, त्याला जबाबदार कोण राहणार आहे, बरोबर आहे की नाही?
हां. हां, हां. आणि ते काय करतात तर
तसंच मग आम्ही आता इथून
रेल्वेच
सगळीकडे पूर्ण
आहे ना
लाईन यायला पाहिजे.
जनावर मेलं तिथं काय?
शाळेत जाणारे मुलं जास्त येतं आणि हा पूर्ण ग्रामीण भाग असल्यामुळे इथं कोणतीच सुविधा नीटनेटकी नाहीये.
हां. हां, हां.
मग लेकरांसाठी तरी त्यांनी विचार केला पाहिजे की जो जे भारताचा विकास का ज्यांच्या हातात आहे त्यांनी तरी त्यांच्यासाठी तरी सुविधा द्यायला लोकांनी केल्या पाहिजे.
हां.